नमस्कार, आज आपण पाहणार आहोत चेहरा व मानेचे सौंदर्य खुलण्यासाठी काही घरगुती उपाय. त्यातला पहिला उपाय आहे दूध व मध एकत्र करून चेहऱ्यावर लावणे व मानेवर लावणे, त्यामुळे चेहरा व मान स्वच्छ होते. दुसरा उपाय आहे मलई व गुलाब पाणी एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास चेहरा उजळतो. तिसरा उपाय आहे पपईचा गरकूस करून चेहऱ्यावर लावणे. चौथा उपाय आहे बटाट्याचा बारीक किस करून काळवटलेल्या भागावर लावल्यास चेहरा उजळतो. पाचवा उपाय आहे लिंबाच्या अर्ध्या फोडीवर साखर ठेवून चेहरा, मान व कोपर या भागावर हळूवारपणे घासल्यास काळे डाग निघून जातात. सहावा आपला उपाय बघायचा आहे बेसन व दही एकत्र करून लावल्याने लावावे व सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवावा. सातवा उपाय आहे पिकलेले केळकूस करून चेहऱ्यावर लावावे. 15 मिनिटांनंतर चेहरा धुवावा, त्वचा तुकतुकीत व चमकदार होईल. आठवा उपाय आहे चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी काकडीच्या रसात मुलतानी माती व बेसन मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. वाळल्यानंतर ओल्या हाताने पुसून काढावे. नववा उपाय आहे संत्र्याच्या रसात बेसन मिक्स करून चेहऱ्यावर लावावे व 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवावा, त्यामुळे चेहरा चमकदार होईल. दहावा उपाय आहे चेहरा मुलायम राहण्यासाठी तुळशीची पाने व हळद एकत्र वाटून तयार केलेले मिश्रण सकाळ संध्याकाळ चेहऱ्यावर लावावे व एका तासानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. उपाय 11, काकडीची पेस्ट बनवून घ्यावी, त्यात थोडं दही मिक्स करून मानेवर चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात व चेहरा चमकदार दिसतो. उपाय 12वा, मानेचे सौंदर्य कायम ठेवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण साधन म्हणजे साय आणि लिंबाचा रस मिक्स करून मानेभोवती मसाज करावा, त्यामुळे मान स्वच्छ होते. उपाय 13वा, आठवड्यातून किमान एकदा उटण्याचा वापर केल्याने मानेची त्वचा स्वच्छ राहते. उपाय 14वा, आठवड्यातून दोनदा क्लिझिंग मिल्कच्या सहाय्याने चेहरा व मान स्वच्छ करावे, त्यामुळे त्वचा स्वच्छ व निरोगी राहते. उपाय 15वा, थंड दुधात लिंबाच्या रसाचे थोडेसे थेंब मिसळून चेहऱ्यावर 10 ते 15 मिनिटे लावावे. त्वचेत ताण जाणवू लागल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाकावा. नंतर दुधाच्या मलईत थोडेसे बेसन मिक्स करून चेहऱ्यावर व मानेवर चोळल्याने चेहरा व मान चमकू लागते. उपाय 16वा, गव्हाच्या पिठाच्या कोंड्यात दही व चिमूटभर हळद मिक्स करून उटणे तयार करावे. आठवड्यातून किमान एकदा ते चेहऱ्यावर व मानेवर लावावे. सुकल्यानंतर थंड पाण्याने चेहरा व मान धुवावे, त्यामुळे त्वचा उजळते. उपाय 17वा, हात व पाय मऊ राहण्यासाठी थोडीशी साखर लिंबाच्या रसात मिक्स करून घ्यावी. नंतर हातावर व पायावर चोळावे, त्यामुळे पाय मऊ राहतात.
उपाय 18वा, दररोज कोरफडीचा गर काढून चेहऱ्यावर व मानेवर लावल्यास चेहरा चमकदार दिसतो. उपाय 19वा, दररोज रात्री गुलाब पाणी चेहऱ्यावर लावल्यास चेहरा मुलायम दिसतो. उपाय 10वा, दिवसभर भरपूर पाणी पिल्याने चेहरा टवटवीत राहतो व चेहरा निरोगी दिसतो. अशा प्रकारे आपण आपल्या घरातील उपलब्ध साहित्यातून आपले सौंदर्य वाढवू शकतो व चेहऱ्यावर व मानेवर काळवटपणा कमी करू शकतो. धन्यवाद.